News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी मोलाचे मार्गदर्शन. गव्हास पाणी देताय सावधान. जालना जिल्ह्यात दरवर्षी रब्बी हंगामात शेतकरी मोठ्या प्रमाणात गव्हाची पेरणी करतात, कारण वर्षभर पुरेल या पद्धतीने गव्हाचे उत्पादन घेण्यासाठी शेतकरी मशागत करतात. मात्र रात्री गव्हाला पाणी देत असताना उंदीर, घूस आणि साप आढळून येतात. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात पाणी देताना भीतीचे वातावरण असते. या उंदीर, घूस आणि सापाचा बंदोबस्त करण्यासाठी झिंक फॉस्फाईड आणि हुमिंगड हे पोंगे कडकड्या यास लावून नळ्यात टाकल्यास या प्राण्यांचा नायनाट होतो, अशी माहिती मंडळ कृषी अधिकारी भरत नागरे. या उंदीरांच्या उपद्रवामुळे गहू, हरभरा आणि उन्हाळी मका पिकाचे अतोनात नुकसान होत आहे. एवढेच नव्हे तर वन्य प्राण्यांकडून मोठी नासाडी केली जाते. त्यामुळे अनेक भागांतील शेतकरी रात्री जागलीवर जाऊन पिकाचे संरक्षण करतात. तेव्हा कुठेतरी कुठे वर्षभर पुरेल एवढे धान्य घरामध्ये येते, अन्यथा दुर्लक्ष केल्यास उपासमारीची वेळ येईल, असे शेतकरी सांगत आहेत. शेतामध्ये अनेक वेळा उंदीरांनी तयार केलेल्या बिळांमध्ये सापही निघतात. परिणामी शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरते. त्यामुळे अनेक शेतकरी गव्हाला दिवसा पाणी देणे पसंत करीत असतात. गव्हाच्या पिकामध्ये उंदीर जागोजागी बिळे करून ठेवतात. हे प्राणी खाणे कमी आणि नासाडीच अधिक करीत असतात. काही शेतकरी उंदीरांसाठी बेशरम किंवा धोत्र्यांची फुले तोडून शेतात टाकतात, परंतु त्याचा काहीच उपयोग होत नाही. सध्या गहू पीक जोमात आले आहे, परंतु ढगाळ वातावरणाचा फटका बसत आहे. हरभरा हे घाटे अडीत असून त्यावर शेतकरी फवारणी करीत आहे.